जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
त्रंबकेश्वरच्या हर्सुल परिसरामध्ये गत चार पाच दिवसांपासून वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं दाणादाण केली आहे. वारे आणि पावसामुळे अनेक प घरांचे पत्रे उडाले असून जनावरांचा चारा आणि आंबा उत्पादक शेतकऱ्यांना अवकाळीचा सर्वाधिक फटका बसलाय. अनेक ठिकाणी झाडाखाली फळांचा खच पडलाय. वादळी वाऱ्यासह पावसाचा तडाखा बसल्यानं तोरांगण, नांदगाव, कोहली, हेदुलीपाडा, वैतागवाडी या गावांमध्ये अनेक ठिकाणी घराची कौलं, पत्रे उडाले आहेत आणि आंब्याची झाडं उन्मळून पडली आहेत. तसेच घरं आणि आंब्यांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावल्यानं नागरिकांची धावपळ उडाल्याचं बघायला मिळतंय. अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचे तात्काळ पंचनामे करून शासनाकडून मदत मिळावी अशी आदिवासी कार्यकर्ते बिरसा मुकणे, पत्रकार गोकुळ ढोरे, रमेश शेवरे, गोविंद बदादे, रोहिदास देशमुख यांनी मागणी केली आहे. तसेच मागणीची पूर्तता न झाल्यास शेतकरी बांधवांच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा सूचना वजा इशारा देखील देण्यात आला आहे. Gokul Dhere, D N A Nashik news, Trimbakeshwar.